सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर कटावरी ठेवून या. तुळशीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडली तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. महाराज विठ्ठलाच्या मूर्तीबद्दल म्हणतात, कमरेवर हात ठेवून हे सुंदर ध्यान विटेवर उभे आहे. देवाने गळ्यात तुळशीचा हार घातलेला आहे, पितांबर नेसलेला आहे. मला हेच ध्यान निरंतर आवडते. त्याच्या कानांमध्ये मकराकृती कुंडले तळपत आहेत आणि कंठात कौस्तुभमणी विराजत आहे. हे श्रीमुख मी आवडीने पाहत राहीन. माझ्या दृष्टीने तर हेच सर्वात श्रेष्ठ सुख आहे. स सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयर्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिया हाची वर देई, संचोरणी राही हृदया माझी. तुका म्हणे काही नग मागे अनिक, तुझे पायी सुख सर्व आहे. तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणतात, हे माझ्या सोयऱ्या रुक्मिणी पते, माझे डोळे नित्य तुझ्या मूर्तीवर जडलेले असोत. तुझे रूप किती गोड आहे, तुझे नाम किती गोड आहे. मला सर्व काळ प्रेम दे रे. हे विठ्ठला, हे माऊली, तू माझ्या हृदयात संचरून राहशील, हाच वर मला दे. मी आणखी काही मागत नाही, तुझ्या पायी सर्व सुख आहे. र राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाचे ओतले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाईयानो. सकळ ही तुम्ही वागे की सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. तुकाराम महाराज गोपीच्या भूमिकेतून आपल्या बरोबरीच्या गोपींना श्रीकृष्णाच्या म्हणजेच विठ्ठलाच्या रूपाचे वर्णन सांगत आहेत. येथे मूळ गोपी म्हणजे मन व तिच्या सख्या म्हणजे इंद्रियांच्या प्रवृत्ती असे रूपक लक्षणीय आहे. ते म्हणतात, हा श्रीकृष्ण राजस सुकुमार असून मूर्तिमंत मदनच आहे. त्यापुढे चंद्र आणि सूर्य यांचे तेज फिके पडते. त्याने कपाळावर कस्तुरीचा लेप लावला आहे, अंगाला चंदनाची उटी लावली आहे, त्याच्या कंठामध्ये वैजयंती माळ रुळत आहे. मुकुट आणि कुंडले यांनी त्याचे मुख फारच शोभून दिसत आहे.
शुद्ध सुखानेच जणू ते घडविले आहे असे वाटते. त्यांनी सोन्याची नक्षी असलेला पितांबर नेसला असून पाटोळा पद्धतीचे उपकरणे घेतले आहे. बायांनो, असा हा घननीळ सावळा कृष्ण आहे. अहो, तुम्ही जरा सगळ्याजणी बाजूला व्हा ना, तुम्ही आड नका येऊ, मला त्याला पाहावेसे वाटते. माझ्या जीवाला अगदी धीर नाही. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी हरी, ठेविले चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप दावी डोळा. कटी कटी पितांबर कास मिरवली, दाखवी वहिली ऐसी मूर्ती, गरुड पारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांझरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करुणे. तुकाराम महाराज हरीला म्हणतात, हे हरी, कमरेवर हात आहेत व गळ्यात तुळशीच्या माळा आहेत, असे रूप मला दाखव. हे हरी, दोन्ही चरण विटेवर ठेवलेले आहेत, असे रूप माझ्या डोळ्यांना दाखव. पितांबराला उत्तम कासोटा घालून तू तू तो कटीवर नीट नेसला आहेस, अशी तुझी आगळी वेगळी मूर्ती मला दाखव. देवा, तू गरुड पारावर उभा राहिलेला होतास, तेच रूप माझ्या मनात सारखे आठवते आहे. त्याविषयी मी झुरणीला लागले लागलो आहे आणि माझे शरीर अस्थि पंजर पाहत आहे. याकरिता हे पंढरीनाथा, मला येथे भेटावयास या. अहो, माझी एवढी आशा पूर्ण करावी, या प्रार्थनेचा अवहेर करू नका. गरुडाचे वारिके कासे पितांबर, सावळे मनोहर कै देखेन, बरविया वरपंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे, मुकुट माथा कोटी सूर्याचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी, ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव क्रूर उभे दोहीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक, तुका म्हणे नव्हे अनिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. गरुडाचाच घोडा करून त्यावर आरूढ झालेले, कासेला पितांबर कसलेले मनोहर असे सावळे रूप मी केव्हा पाहे, असे तुकाराम महाराज आर्ततेने म्हणत आहेत. उत्तमात उत्तम मेघासारखे श्यामल असणारे रूप वैजयंती माळ गळ्यात घातल्याने सगळेच मोठे शोभिवंत दिसत आहे. मस्तकावर कोटी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा मुकुट घातला आहे आणि गळ्यामध्ये निर्मळ असा कौस्तुभमणी शोभत आहे. या देवाचे श्रीमुख सर्व सुखाने ओतलेले आहे आणि त्यांच्या वामांगी अतिशय वेल्हाळ अशी रुक्मी रुक्माई देवी आहे. दोन्ही बाजूंना उद्धव आणि अक्रूर उभे आहेत आणि सनकादिक कीर्ती वर्णन करीत आहेत. तुकाराम महाराज बरोबरच्या भक्तांना सांगतात, दुसऱ्या कोणाही सारखा जो नाही असा जो देव तोच माझा प्रिय सखा पांडुरंग आहे. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे, बळीये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवारुणी. कामधेनूच्या क्षीरा पार नाही, इच्छेची वाही वरुषावे. बैसली ठाये लागली भरते, त्रिपुटी वरते भेदी ऐसे. हारी नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाठे हे भोजन, नाही रिता कोण राहत राहो. तुकाराम महाराज आपल्या बरोबरीच्या भक्तांबद्दल आणि स्वतःबद्दल म्हणत आहेत. ते म्हणतात, ज्या लाभाला ब्रह्मादिक सुद्धा ठेंगणे पडतात त्या लाभाविषयी आम्ही देवाला शरण आलेले भक्त चांगलेच वरचढ आहोत. आम्हाला भजनाचा लाभ जो झाला आहे तो कामनेचा त्याग केल्यामुळेच झाला आहे. त्यामुळे पद्मनाभ असा विष्णू ह्याच्यावर आमचे सेवेचे ऋण लागले आहे. कामधेनू जे दूध देते ते कधीच कमी पडत नाही. जेवढा इच्छेचा जोर तेवढा तिचा पाना सकस आणि सरस. आम्हाला बसल्या जागी असे काही परिपूर्णत्व आले आहे की तेथे ध्याता, ध्यान आणि ध्येय असे तीन भेद सुद्धा राहिलेले नाही. अर्थात आम्ही अद्वितीय ब्रह्मरूप झालो आहोत. अहो, आम्ही विष्णुदास. जगामध्ये आमचा कोणीही पराभव करू शकत नाही. दुजे खंडे तरी उरला तो अवघा हरी, आपणा बाहेरी न लगे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाना, कोड तरी मने मना, पारधीच्या खुना जाण तेनेची साधव्या. देह आधी काय खरा, देह संबंध पसारा, बुजगावने चोरा, रक्षण से भासते. तुका करी जागा, नको वासपू वाऊगा, आहेस तू अंगा, अंगी डोळे उघडी. द्वैताचा निरास झाला की जे काही उरते तो एकच हरीच असतो. त्याला बाहेर कोठेही धुंडावा लागत नाही. एवढेच जाणण्याची जर इच्छा असेल तर मनानेच मनाला जाणावे. पारधी जो शोध करतो तो कसा ते दुसरा पारधीच जाणतो. अर्थात मन कसा शोध घेईल ते मनालाच जाणता येईल. देह आधी खरा तरी आहे का? आणि देहासंबंधीचे नातलग तरी कोठून खरे असणार? त्यांचे आपल्याला दिसणे म्हणजे शेतातील बुजगावणे. जसे चोराला शेताचा रखवाल आहे असे वाटते तसे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, निजरूपी विसरून एक प्रकारे झोपी गेलेल्यास जागे करतात.
आणि सांगतात की अरे तू उगाच भिवू नकोस, अद्वैत रूपी हरीही तुला सापडेल, कारण तू स्वतःच अंगाने तो आहेस, परमात्म रूप आहेस. तू तुझी आत्मिक दृष्टी उघडून बघशील तर तुझा तुला बोध होईल.